उन्हाळ्यामध्ये या ना त्या कारणाने प्रत्येक घरामध्ये दही हे आवर्जून खाल्लंच जातं किंवा त्याचे वेगवेगळे पदार्थ तरी बनवले जातात. पण हे दही ना प्रत्येकाचंच अगदी डेअरीसारखं घट्टसर मलाईदार बनत नाही किंवा त्याला लवकर पाणी सुटतं आणि जरीही व्यवस्थित झालं तरी देखील ते आंबट होतं. तर या संपूर्ण गोष्टी का होतात त्याकरिता काही कारणं आहेत, काही टिप्स आहेत ज्यामुळे माझं दही नेहमीच आईस्क्रीमसारखं अगदी छान असं घट्टसर तोंडात जाताच विरघळणारं आणि अजिबात आंबट न होणारं तयार होतं.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये आज बनवतीये घट्टसर दही. बऱ्याचदा आपण दही बनवतो पण ते काही वेळेला आंबट होतं, त्याला कालांतराने पाणी सुटतं किंवा मग ते दाटसर व्यवस्थित लागलं जात नाही. तर याच गोष्टी स्टेप बाय स्टेप आपण जाणून घेणार आहोत. छोट्या मोठ्या टिप्स देखील मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे पहिल्याच दिवशी देखील अगदी 4 ते 5 तासांमध्ये तुमचं हे दाटसर दही तयार होणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी या ठिकाणी दूध घेतलंय. दूध तुम्ही गाईचं म्हशीचं असं कोणतंही घेऊ शकता, पण म्हशीच्या दुधाचं दही छान लागलं जातं, त्यामुळे मी या ठिकाणी 2 लिटर म्हशीचं दूध घेतलंय.
हे दूध मी पहिले गरम करून घेणार आहे, कारण गायींना म्हशींना बऱ्याचदा इंजेक्शन दिले जातात आणि मग याचाच प्रभाव आपल्या शरीरावर होऊ नये म्हणूनच तर दूध आपण पहिले उकळवून घ्यायचं असतं. आता हे दूध ना पातेल्याला खाली करपू नये, लागू नये याकरिता पातेल्यामध्ये अगदी घोटभर पाणी टाकायचं, पातेलं हिसळून घ्यायचं आणि मगच त्यामध्ये दूध ओतायचं, ज्यामुळे दूध व्यवस्थित न करपता उकळलं जातं आणि त्याचसोबत दुधाला अजिबात वास लागत नाही किंवा रंगही बदलत नाही. आता या दुधाला मी कमी ते मध्यम गॅसवर एक खळखळून उकळी काढून घेते. उकळी येत असताना ना बऱ्याच जणांचं दूध उतू जातं. अशा वेळेला तुम्ही या पातेल्यावर एखादं उलथणं आडवं करून ठेवू शकता, ज्यामुळे जी वरती साय येते ना ती उलथण्याला चिकटते आणि यामुळे दूध उतू जात नाही. पण मला सध्याला एवढं एकच काम होतं, त्यामुळे मी हे दूध छान असं खालीवर करत अगदी थोडंसं दाटसर होईपर्यंत उकळवून घेते. साधारणतः उकळी आल्यानंतर फक्त 3 ते 4 मिनिटांकरिता आणखी थोडीशी उकळी काढून घ्यायची, कारण बऱ्याच दुधामध्ये थोडंसं पाणी मिक्स केलेलं असतं, हे देखील आटलं जायला हवं. आता गॅस बंद करूयात आणि हे दूध हलकंसं थंड करून घेऊयात. जर गरम गरम दुधामध्ये लगेचच दही लावण्याचा प्रयत्न केला तर ते दही नासल्यासारखं होतं, त्याला हलके हलकेसे बुडबुडे येतात, पाणी सुटतं आणि टेस्टही खराब येते. साधारणतः अर्ध्या तासानंतर आपलं हे दूध ना हलकंसं कोमट झालंय. यामध्ये एक बोट बुडवलं आणि मनातल्या मनात 10 अंक मोजले तर अगदी हलकासा माझ्या बोटाला चटका बसतोय, इतकंसंच हे गरम आहे. आणि असंच हलकंसंच कोमट आपल्याला दूध दही लावण्याकरिता वापरायचंय. दूध लावण्यापूर्वी हे पहिले व्यवस्थित असं चमच्याने हलवून घ्यायचं, ज्यामुळे टेम्परेचर एकसारखं दुधामध्ये पसरलं जातं.
आता मी या ठिकाणी घेतलेला आहे 4 चमचे विरजण. 2 लिटर दह्याकरिता 4 चमचे विरजण अगदी पुरेसं होतं. फक्त विरजण घेताना थोडंसं कमी आंबट असावं, त्याचसोबत दाटसरही असावं. तुम्ही जर विकतचं विरजण वापरत असाल तर ते एक दिवस फ्रीजच्या बाहेर ठेवा, थोडासा याला आंबटपणा आला की मगच वापरा. आणि ज्यांच्याकडे विरजण नाहीये त्यांनी थोड्याशा दुधामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकून रात्रभर ठेवा, विरजण तुमचं तयार होईल. आता आजचं दही मी पोळ्या ठेवण्याच्या हॉटपॉटमध्ये लावणार आहे, कारण यामध्ये दही फारच लवकर आणि घट्टसर तयार होतं. या डब्यामध्ये थोडेसे 2 चमचे दही घातलं, ते व्यवस्थित एकसारखं पसरवून दिलं. आता उरलेल्या विरजनामध्ये 2 ते 3 मोठे चमचे दूध टाकायचे, कारण याचं आपल्याला ताक बनवायचं आहे. तुम्ही यापूर्वी जर कधी डायरेक्ट दही वापरून किंवा विरजण टाकून दही बनवलं असेल तर माझी ही पद्धत एकदा नक्की ट्राय करून बघा. ताक वापरून अगदी छान असं घट्टसर दही तयार होतं आणि अजिबात आंबट तयार होत नाही. आता हे ताक मी जरा वेळ साईडला ठेवून देते आणि उरलेलं संपूर्ण दूध या हॉटपॉटमध्ये ओतून घेते. दूध ओतताना थोडंसं वरून ओतायचं, ज्यामुळे आपलं दही छान असं मलाईदार तयार होईल. तुमच्याकडे जर या पद्धतीचा हॉटपॉट नसेल तर तुम्ही रेग्युलरचा कोणताही हवाबंद स्टीलचा डबा दही लावण्याकरिता वापरू शकता किंवा मातीचं भांडं असेल ते वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये हे तयार करून घेतलेलं ताक टाकायचं, अजिबात न हलवता लगेच याचं झाकण लावायचं आणि हा डब्बा थोड्याशा उबदार जागेवर किंवा किचन ओट्यावर ठेवून द्यायचा आहे. जर तुम्ही हे दही मार्च एप्रिलमध्ये बनवत असाल तर 4 ते 5 तासात तुमचं दही तयार होईल. पण माझा हा व्हिडिओ थोडासा जुना आहे, त्यावेळेला थोडासा हिवाळा असल्यामुळे मी हे भांडं रात्रभराकरिता ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी बघा माझं किती मस्त असं घट्टसर दही तयार झालंय. डब्बा मी थोडासा तुम्हाला तिरका करून दाखवला, बघा याला अजिबात पाणी सुटलेलं नाहीये. आपण चिकाच्या दुधाच्या वड्या बनवतो ना, अगदी सेम पद्धतीचं आपलं हे देखील दही तयार झालंय. अगदी चाकूनेही कापू शकेल इतकं भारी मस्त असं मलाईदार दही तुम्ही उन्हाळ्यामध्ये कोणत्याही पदार्थाकरिता वापरू शकता किंवा असंच जरी खाल्लं ना तरी देखील टेस्टीच लागणार आहे. यामध्ये अजिबात आपल्याला साखर देखील मिक्स करण्याची गरज नाहीये, कारण माझ्या या पद्धतीने दही बनवलं तर ते अजिबात आंबट होत नाही. फक्त आपल्याला दही तयार झाल्यानंतर लगेचच हा डबा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तुमचं दही 2 ते 3 दिवसांकरिता देखील असून असंच राहील. आता हे दही मी चाकूनेही कापून दाखवते, बघा किती मस्त याच्या वड्या पडतायत, अजिबात पाणी देखील सुटलेलं नाहीये. तर आज मी तुम्हाला अगदी कमी प्रमाणामध्ये विरजण वापरून किंवा मग विरजण नसेल तर विरजण कसं बनवायचं आणि त्याचं दही कसं लावायचं हे देखील सांगितलंय. दही जास्त काळापर्यंत ठेवल्यानंतरही आंबट होऊ नये याकरिता देखील टिप्स सांगितलेल्या आहेत. अशा छोट्या मोठ्या टिप्स वापरून आपण हे घट्टसर दही अगदी डेअरीपेक्षाही जास्त भारी घरच्या घरी बनवू शकतो. त्यामुळे तुम्ही देखील विकतचं दही न आणता घरच्या घरी दही नक्की ट्राय करून बघा. एकदम मस्त झालंय, नक्की ट्राय करा. Bye bye.